अमरावती दर्यापूर राज्य मार्गावर कारचा टायर फुटल्याने दुसऱ्या कारवर जबर धडक बसल्याने कार पलटी. भातकुली. अमरावती दर्यापूर राज्य मार्गावर भरधाव वेगात जाणाऱ्या इर्टिगा कारचा टायर फुटल्याने टवेरा कारवर जाऊन धडकल्याने कार पलटी झाल्याची धक्कादायक घटना 12 जुलै रोजी दुपारी 12 वाजता सुमारास ही घटना उघडकीस आली. सदर घटना खोलापूरजवळील कंपनी या ठिकाणी घडली. MH 27 DE 6445 या क्रमांकाचे कारचालक दर्यापूरवरून अमरावतीच्या दिशेने जात असताना अचानक कारचा टायर फुटला. यावेळी अमरावतीवरून दर्यापूरच्या दिशेने जाणाऱ्या MH 20 BC 5556 या क्रमांकाची कारला जबर धडक बसल्याने कार पलटी झाल्याने कारमध्ये एकूण 10 प्रवासी होते. यामधील 4 प्रवासी गंभीर जखमी झाले आणि अन्य 6 लहान मुले असल्याचा समावेश पोलीस सूत्रांकडून वर्तवलेल्या अंदाजानुसार व्यक्त केला जात आहे. सदर जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पाठवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच खोलापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर वानखेडे घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी सदर झालेल्या अपघाताचा पंचनामा करीत पुढील तपास खोलापूर पोलीस करीत आहे.